जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे एकाहत्तर महाराजांचे धाराराव निंबाळकर सुभेदार यांस पत्र. इसवी सन सोळाशे एकाहत्तरला महाराजांनी शंभूराजे यास कारभार सांगितला. त्याचवेळी त्यांना स्वतंत्र लेखकही दिले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी धारराव निंबाळकर सुभेदार यास पत्र लिहून त्यास महादजी यमाजी नावाच्या कारकुनास सालाना शंभर होन पगार देण्याचे ठरवून लेखक म्हणून दिला. हे मनाईले हुजूर चिरंजीव संभाजीराजे याकडे वाकेनिवसाचे मुतलिकेस होते, त्यांचे देणे द्यावे अशी आज्ञा आहे. एकोणीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी छत्रपती संभाजी राजेंनी उत्तर कोकणातील पोर्तुगीजांच्या चौलवर हल्ला केला होता. या हल्ल्याने पोर्तुगीजांचे जबरदस्त नुकसान झाले होते. मराठ्यांचा हा वेढा उठविण्यासाठी आणि मुघलांनी कोकण ताब्यात घेण्यापूर्वी आपण तो जिंकण्यासाठी गोव्याच्या पोर्तुगीज विजरई कोंदी दी अलोरा याने मराठ्यांच्या ताब्यातील फोंडा किल्ल्यावर हल्ला करायचे ठरवले आणि आपण फोंड्यावर हल्ला केला तर मराठे चौलवरून माघार घेतील असा त्यांचा समज होता. त्यापूर्वी त्याने गोव्यातील जनतेला कळवले की संभाजी राजे मोठ्या सैन्यानिशी गोव्यावर हल्ला करणार आहेत. विजरईने असाही आदेश काढला की साष्ट बारदेश आणि गोव्यातील लोकांनी एकत्र जमून नदी ओलांडून मर मराठी मुलखातील गावावर हल्ला करून लूट आणि जाळपोळ करावी. पण पावसामुळे हे त्यांना साध्य झाले नाही. सप्टेंबर महिन्यात फोंड्याला वेढा घालण्यासाठी त्याने तयारी सुरू केली. विजरीच्या आज्ञेनुसार दोन बोटी भरून तीन ते चार हजार माणसे त्यांच्याकडे आली. पण यातील फक्त जवळपास एकशे पन्नास सैनिक होते, तर बाकीच्या स्त्रिया व मुली होती. एकोणीस सप्टेंबर इसवी सन सतराशे दोन खेळण्याहून औरंगजेब सतरा जून रोजी निघाल्यावर चोवीस दिवसांनी औरंगजेब आणि त्याने त्याचे सैन्य मोठ्या कष्टाने ओढा पार झाले. खेळण्याहून चाळीस कोसांचा रस्ता अडतीस दिवसात आक्रमून मोगल सैन्य सतरा जुलै सतराशे दोन ला पन्हाळा येथे पोहोचले. तशाच हाल अपेष्टा सोशीत सैन्य वडगाव पन्हाळ्याच्या पूर्वेस तेरा मैलावर येथे तीस जुलै सतराशे दोन ला पोहोचले. तेथे एक महिना आठ दिवस औरंगजेबाने मुक्काम केला आणि सैन्याला विश्रांती दिली. त्यानंतर बादशहाने बहादूरगडाला लष्करासह जाण्याचे ठरविले. त्याकरता पाण्याने तुडुंब भरलेली कृष्णा नदी पार करावयाची होती. हा विचार लष्करातील लोकांस समजताच त्यांनी धडकी भरली. लष्कराने नऊ कोसाचा प्रवास सोळा टप्प्यात पूर्ण केला. एकोणीस सप्टेंबर सतराशे दोन ह्या दिवशी लष्कर कृष्णेच्या काठावर पोहोचले. नदीचे उतारही सापडेनात. नदीवर थोड्याशा नावा होत्या. त्यांनी त्याही जुन्या आणि मोडलेल्या. भांडखोर नावाडी आणि बेमुहूर्त जुलमी करणारी माणसे लोकांना नदीपार करताना सर्वस्व काढून घेण्यास टपून बसलेली असत. अशा स्थितीत काहींनी नदी पोहून जाण्याचा प्रयत्न केला. तो निष्फळ ठरल्यामुळे आणि नाव बुडल्यामुळे कित्येक माणसे नदीत बुडाली. अशी हर प्रकारची संकटे सहन करून ते मोगल सैन्य बहादूरगडला नोव्हेंबर सतराशे दोनला पोहोचले. एकोणीस सप्टेंबर इसवी सन सतराशे सव्वीस. खंडो बल्लाळ चिटणीस यांचा मृत्यू. छत्रपती संभाजी व छत्रपती राजाराम यांचे स्वयसहाय्यक. आश्विन शुद्ध पाच शके सोळाशे अठ्ठेचाळीसच्या स्वामीनिष्ठ खंडो बल्लाळ चिटणीस यांचे निधन झाले. खंडो बल्लाळ हा बाळाजी आवजीचा वडील मुलगा. छत्रपती संभाजीराजे गादीवर येताच त्यांनी बाळाजी आवजी हत्तीच्या पार दिले आणि खंडो व निळो या बंधूंना वाघाच्या तोंडी देण्याचे ठरविले. पण येसुबाई साहेबांच्याच दुर्दृष्टीमुळे हा विपरीत प्रसंग झाला नाही. खंडो बल्लाळ लेखणीबरोबर तलवारही चालवीत असे. हा मोठा स्वाभाविक होता. एकदा राजपत्नी येसुबाई साहेब मोगलांच्या हातात सापडण्याचा प्रसंग आला. यांनी आपली मावस बहीण संतुबाई यांना येसुबाई साहेबांची पालखी मोगल थापटण्याचा प्रयत्न केला. संतू येसुबाई साहेब मोगल घेऊन गेले. पुढे संतुबाईंनी हिरकणी प्राण दिला. प्रल्हादराजी घोरपडे, धनाजी आदी निवडक मंडळातून ते संजीकडे निघाले होते. त्यात खंडोबल्लाळ होते. सर्वांनी गायत यात्रेकरून बेत घेतला होता. मुसलमान अधिकाऱ्यांना त्यांचा संशय असल्याचे समजल्याबरोबर खंडोबल्लाळांनी सर्वांना मोठ्या शितीफीने दूर पाठवून दिले आणि आपण स्वतः संकटात तोंड देण्यास राहिले. एकोणीस सप्टेंबर इसवी सन अठराशे अठरा भीमा कारेगावचे युद्ध. जून अठराशे अठरा रोजी एल्फिन्स्टनने कलकत्त्याला गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलला एक खास पत्र पाठवून कोरेगावच्या युद्धात कामी आलेल्या आणि जखमी झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ कारेगावातच स्मारक बांधायची परवानगी मागितली होती. एकोणीस सप्टेंबर अठराशे अठरा रोजी गव्हर्नर जनरलच्या सचिवाकडून त्याला परवानगीचे पत्र पाठवण्यात आले. एल्फिन्स्टनला या स्मारकाच्या बांधकामासाठी निविदा काढण्यासाठी सांगण्यात आले. त्याला अशीही सूचना आली की स्मारकावर कोरेगावच्या लढ्यात कामी आलेल्या सगळ्या सैनिकांची नावे इंग्रजीत आणि मराठीत लिहिलेली असावीत.